मित्रांनो, तर शुभ सकाळ. आता पार 9:30 वाजत आल्या आणि आताशी माझं उरकलं. आज थोडं लेट आहे, कारण की थोडंसं आज कणकणी आल्यासारखं झालं मला. जरा ह्या धावपळीच्या जीवनामध्ये थोडं थोडं कसं एक दिवस आराम पाहिजे, पण मिळाला नाही. 8 दिवस झालं रोज दिवस रात्र कष्ट कष्ट कष्ट. पण आज म्हणलं थोडा आराम, उशिरा उठाव आणि निवांत कामावर जावं. चला, कुणाचं काय आणि आज कुणाकुणाचं काय काय स्पेशल आहे. सकाळ सगळ्यांना. तर माझ्या दोन चिमण्या, काय चाललंय चिवताय? चिवताय खाती मस्तपैकी झणझणीत आणि खाली घेतले लोणचं. आणि इकडं आपली आणू दिदी आणि अश्विनीचं तर काय तालच ना आज. आज काय साडी स्पेशल. अरे वा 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 वा, अरे वा, गुड गुड गुड.
वाटलंच मला.
कसं असतं,
नका बोलू.
छान दिसते तुला साडी, सुंदर स्वीट सुरेख.
हा, बस एवढंच बस.
आणि साडीमध्ये मला तू जास्त आवडतेस असं म्हणलं तर, हा असं म्हणलं तरी काय अडचण नाही.
मग नाही घालणार कधी साडी मी.
पण असं दे, तिला एकदा 6 साड्या आणायच्यात आता, 6 ब्लाऊज आणि मस्तपैकी अश्विनी रोज एक साडी घालणार आणि त्या 6व्या साडीचा 6व्या दिवशी नंबर आला पाहिजे.
कोणी ठरवलं हे?
हे असं मी ठरवले. तुला असे छान दिसतात म्हणलं. हा का का ग बाबा, हा का बाबा, ऐ मग छान छान अशा गोल गोल छान छान.
नाही बाबा. थांबा सर, ही बेसनाची बेसन टाकून भाकर केली मग तशी झाली आहे.
होय, बेसनाची भाकर आहे वय.
शिल्लक राहिलेलं मग जरा बाजरीच्या ह्याच्यात मिसळून मळून केलं.
हा, आणि रात्री अश्विनी लाडू केलेले कुठे ठेवलं ग? छानपैकी अश्विनी रात्री लाडू केलेत, सुंदर असं स्वीट असं. मी खाल्ला लाडू, खूप छान झाला.
ह्याच्यात
आ
हो काय ते कापड झालं.
वाव, किती लाडू केलेत, किती. एकटीने काल अश्विनी लाडू बांधलेत आणि मस्त अनुष्का होती होय तो.
मी पण अनुष्का होती.
अरे वा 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 वा, स्वीट, खूप छान असं लाडू झालेत.
कुरिअर देते की.
कसं चाललंय? चला चला मोर, चला लोणचं घ्या आणखी 2 फोडे. ते चला, मी पण जेवण करतो, तुम्ही पण जेवण करा आणि सगळ्यांना शुभ सकाळ एकदा आणखी एकदा.
लाडू घे पप्पांना एक दोन साईड.
तर खूप जणांची कमेंट येते की दादा हा सोफा सेट कवर कुठनं आणला. तर हा सोफा सेट कवरचं तुम्हाला लय एक परफेक्टमध्ये सांगतो. ही पाठीमागच्या साईड, ही पाठीमागची साईड आहे असं दिसतं, ही मोरची साईड अशी आहे आणि ही एकदम जाड आहे. ह्याची क्वालिटी वगैरे एकदम खतरनाक आहे, जाड आहे आणि एकदम छान कापड आहे. तर खूप जणांची कमेंट येत होती की सोफा सेट कवर कुठनं आणला, सोफा कवर कुठनं आणला. तर सांगायचं मुद्दा झाला तर हा सोफ्याची उंची 5 फूट आहे, समजून घ्या मित्रांनो. ह्या सोफ्याच्या कवरची उंची किती फूट आहे?
5 फूट आहे. तर ह्या सोफ्याची उंची 5 फूट आहे आणि रुंदी पाहिजे तेवढी मिळती. तर हा सोफा रेग्युलर 5 फुटापर्यंतच उंचीचा येतो. तर तुम्हाला घेताना आता तुम्हाला एक सांगायचा मुद्दा झाला, तर ह्या सोफ्याची अशी उंची आमची 2 फूट, अशी 2 फूट, 4 फूट आणि खाली आणि आतमध्ये घातले आम्ही 6-6 इंच. असा सोफा सेट 5 फुटाचा मी कवर आणला. आणल्यानंतर तुम्ही तुमच्या टेलर निकून शिवून घ्यायचा, तुम्हाला आता सांगतो, नाही तर तुम्ही म्हणसाल की दादा तू शिवून दे. तर <clears throat> मी काय झालं, अजिंक्य बाजारमध्ये मॉलमध्ये कुठं सगळीकडे फिरलो तर हा सोफा कवर जात होता 5 आणि 6 हजाराला. तर मी एकदम हाय क्वालिटीचा चांगला आणि मस्तपैकी सोफा कवर आणला आणि हा आणला 300 रुपये मीटरनी. मीटर म्हणजे 100 रुपये फुटानीच मिळाला, पण ती साईज किती, 5 फुटाची साईज. मग असाच सोफा मी काहीतरी
1700 रुपयाला गेलता.
1700 रुपयाचा सोफा आणलाय.
कापड.
7 त्रिक 21, 21 फुटाचा 21 फूट लांब आणि 5 फूट उंची, फक्त 1700 रुपयाला आणलाय. जर कुणाला आणायचं असेल तर ह्याच्यामधून कलर भरपूर येतं. हा, सगळीजण अश्विनीचा नंबर आहे 7020777613. तुम्हाला 300 रुपये मीटरनी वन टाईम मी पुण्याला जाणार आहे. ह्याच्यामध्ये डिझाईन भरपूर आहेत, व्हरायटीज. जर कुणाला पाहिजे असेल तर मी कुरिअर करून देईन तुम्हाला, कारण की हे मला माहिती आहे असली क्वालिटी सोफा सेटची कवरची कुठंही मिळत नाही. फक्त एक सांगणं आहे, तुमच्या टेलर कून आणि तुमच्या टेलरनी कून तुमचं तुम्ही तुमच्या साईजनुसार शिवून घ्या.
तुमच्या साईजनुसार.
कापड मी अवेलेबल करतो, 100 रुपये फुटानेच मिळतं आणि किती पण लांब मिळतं. तुमचा 10 फुटाचा सोफा सेट असेल तर ती एक 10 फुटाचा सोफा सेट असेल तर 3 1 3 3 6 3 3 9, 3च मीटर कापड लागेल.
एक 5 एक फूट जास्त आणायचा.
ते 900 रुपये म्हणजे 1000 रुपयाचं कापड आणलं की तुमचा सोफा लय म्हणजे लय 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 येतं ती, किती पण येतं. तर ती एक आहे तिकडं लय लांब आहे, आता त्या तिथला ॲड्रेस नाही माझ्याकडं, तिथं मिळतं, तिथनं मी आणलेलं. तर काय झालं आहे, आमच्या इथं मला 1-2 सोफा सेट कवरच्या ऑर्डरी आल्यात, तर त्यांच्यासाठी मी एक बंडलच आणणार आहे. एक 40 फुटाची ऑर्डर आहे, आणखी एक 100 फुटाची ऑर्डर आली की तिच्या मायला गाडीला बांधून बंडलच आणला म्हणजे सगळ्यांना कापून दिला ना, मला परवडेल, तुम्हाला परवडेल. जाणार आहे पुण्याला, माझा जायचा याचा पेट्रोलचा खर्च पण निघेल, म्हणून येत्यात कमेंट. तर सगळ्यांना सांगावं म्हणलं. आता लगे म्हणतात तुम्ही दादा तू धंदाच मानला, धंदा बिंदा काय मानला नाही, जी येईन ती डोकं खात आयला सोफा सेट कवर लय भारी रे, कुठनं आणलाय दे आम्हाला, कुठनं आणलाय, मग एक काम कर हे आम्हाला दे आणि तुला दुसरा ठेव, अशी डायरेक्ट म्हणतात. त्याच्या कार काय म्हणलं, ती बंडल आणून ठेवायचा इथं. हा किती पोट लागतोय तुला, हा लगे कापून द्यायचा. 300 रुपये मीटरने, खरं सांगतो 250 रुपये मीटरने भेटतोय, पण मी 50 रुपये मीटरला काढणार. त्यात काय असतं तर खाल्लं पाहिजे, मला पण पोट आहे शेवटी, डिग्री फुगली पाहिजे माझी पण. <laughs> होय शिव.
गॉगल घातलाय माझा. तर असू द्या, चेष्टा मस्करी बस झाली. 250 रुपये मीटरने कापड मिळतं. ह्याच्यामध्ये 150 रुपये मीटर पासनं कापड आहे, पण त्याची लाईफ कमी असते. ह्याची लाईफ किती पण वर्षे. आणि मी काय करणार आहे, आता पुण्याला गेलो ना, आणखी एक दोन डिझाईन व्हरायटीज आहेत ते आणणार आहे. आणि दर एक महिन्याला आहे ना अश्विनी, कवर बदलायचा. म्हणजे प्रत्येक वेळेस असं नवीन नवीन वाटलं पाहिजे, छान छान वाटलं पाहिजे, असं नियोजन आहे. आणि अश्विनी अशी दारातनं बघते माझ्याकडं, काय बोलतं कसं बोलतं असं मला म्हणते तिकडं.
असं नाही, काय म्हणलं मी, काय म्हणलं मी मी बघत होते आपलं नुसतं.
बरं मला सांग, कोणी पण येतं काय म्हणतं हे कवर आम्हाला द्या, सगळ्यांना आवडतोय म्हणून मी काय म्हणलं,
नाही आवडते. कापड खूप जाड आहे. आता हो काही ऑनलाईन हे मागवले बरं का, उशाचे कवर मागवले दोन.
ही ऑनलाईन मागवलंय.
आता ह्याच्यात अगो आत पण उशा मागवलेत 5. पण एवढं नाही ना हो खास आलं, म्हणजे कापड हे छान आले पण जरा फेंट आले. मला थोडंसं असं हे पाहिजे होतं. हो का, असं 300 रुपयात 2 उशाचे खोळ मागवले. आता हे
जिथं नाही तिथं 300 रुपयात 3 फूट 300 रुपयात 1 मीटर कापड आलं असतं. आणि असल्या तिथं 150 रुपये मीटरचं आणलं असतं का नाही मी कंपनीत जाऊन 150 रुपये मीटरचा सोफा कवर, तर पाहिजे तेवढं येडे कुठं पण पैसे खर्च करतील, घरी शिवायचं शिलाई मशीन असून.
असं दे, पण छान वाटते.
आणि ह्या झालं सोफा कवरचं. आणि जर कुणाला पडद्याचं पण पाहिजे असतील तर पडद्याचं सुद्धा पाहिजे पाहिजे तसल्या पाहिजे असं व्हरायटीजमध्ये पाहिजे, ती जाड क्वालिटीमध्ये, ती पण मीटरमध्ये, ती पण 150 रुपये मीटर, 180 रुपये मीटर, 200 रुपये मीटर, 250 रुपये मीटरने ती पण मिळतं.
कापड घेऊन स्टिच करायला.
फक्त आता मला एकदा कंपनी जायची वाट बघतोय, गेलो ना व्हिडिओ काढून दुकानच टाकतो च्यामायला, लय ऑर्डर येतात. मला एक गोष्ट कळाली ह्याच्यातून, एक समजली की गंडवा गंडवीचा खेळ चांगल्या क्वालिटीचा कोण देत नाही. आणताना लोक आणतात 50 रुपये, 60 रुपये, 70 रुपये मीटरचं, आणि विकताना विकतात फुटावरती. कसं फूट विकतात माहिती का? 200 रुपये फूट विकतात.
तुम्हाला काय पडले का त्याचं?
कसं विकतात? 200 रुपये फूट. आणि ती मी तर 200 रुपये मीटर, म्हणजे एका फुटात ती 400 रुपये इन्कम करतात. एका मीटरमध्ये 600 रुपये काढतात आणि 400 रुपये इन्कम करतात. कसला पैसा काढतात आयुष्यपत, कुठं पैसे ठेवत असतात, कुठे थाप्या लावत असतात ते मला कळत नाही. असू द्या, जाऊ द्या मरून या गोष्टीवरती. खूप बोर केलं तुम्हाला. जर कोणाला सोफा कवर पाहिजे असेल तर बुकिंग चालू आहे. तुमचा किती किती फुटाचं किती किती माप आहे मला सांगून ठेवा. मी पुण्याला गेलो ना, आमच्या इथलं मी आताच मगाशी सांगितलं 40-50 फूट आहे. आणि तुमचं जर कोणाचं असेल तर सांगा, मी कुरिअर करीन. कुरिअरचा 50 रुपये चार्ज पडेल, कारण ह्याला पॅकिंग काही जास्त नाही. केजीला 50 रुपये. आणि हे कापड एकदम हेवी आहे.
वेट आहे ह्याला.
वेट क्वालिटी म्हणल्या वेट येणारच की.
हा मग आपल्याला एका किलोला 50 चार्ज घेतात.
किलो भरायचं 5 आणि 6 किलो, मग तुम्हाला पदरने 250 रुपये भरावं लागतील.
ती देतील की 250 रुपये त्यांना पाहिजे तर. चांगलं चांगलं पाहिजे. मग हलकं पण आहे की ह्याच्यातलं 1 किलो भरणार कापड. मग 10 फुटाला किती किलो भरायचं आहे? 2-2.5 किलो लय झालं.
तेच सांगते तुम्हाला, नाही तर
चांगलं, आता चांगलं पाहिजे म्हणल्यावर एवढं तेवढं सोसायलाच लागणार की.
पदरनी चार्ज भरावं लागेल तुम्हाला.
आता मी कंपनी जाऊन व्हिडिओ काढणार आहे. मग तिथं गेल्या व्हिडिओ काढले त्यांना समजूनच की किती किती डिझाईन आहेत, किती व्हरायटीज, किती काय काय ढिगाणा.
दुकानच टाकाय तुम्ही काय तरी.
मस्त आहे.
घरीच घरीच कर्टिंगचं दुकान करा तुम्ही.
मला पण तसंच वाटतं.
वरच्या रूममध्ये.
पडद्याचं आणि सोफासेटचं दुकानात टाकावं वाटतंय.
हो.
हो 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 हो.
<laughs> मग सांगता काढता व्हिडिओ अमकन तमकन, जी भरत्यात पोट त्यांना तरी भरू देत का पोटा पाय देत आहे त्यांच्या, हा?
तसं नाही ग, मग मला कमी द्यायचं मला.
प्रत्येकाचा बिझनेस असतो, धंदा असतो. हं?
तसं नाही, काय झालं, चेष्टा मस्करी भास झाली. सोफा कवर सगळ्यांनाच आवडतोय म्हणून
हं.
माझा घेऊन जायच्या आधी मी घरी घेऊन येतो किती, नाही तर घेऊनच जाईन ते फॅनवाणी व्हायचं.
तसं कशाला म्हणताय मग? डायरेक्ट म्हणायचं ज्याला पाहिजे त्यांनी. त्यांचा नंबर सांगते मी, सांगू का तुमचा नंबर?
सॉरी.
मग माझा कशाला नंबर?
नाही नाही, कामाच्या माणसाचा नंबर देऊन उपयोग नाही.
मी बी बिनकामाची.
तसं नसतं.
काय बोलताय?
तुम्हाला माहिती आहे मी कामाचा माणूस आहे. मी गाडीवर.